नमस्कार मंडळी, मी दुर्वेश सतीश भांगरे, दुर्वेश मराठा मटण खानावळचा सर्वे सर्वा. तर मित्रांनो, आज आपल्याकडे काही स्पेशल गेस्ट आपल्या रील्स बघून आले होते. तर चला बघूया त्यांना आपली दुर्वेश मराठा मटण खानावळची मटण थाळी आवडलेली आहे का.
आज अ, आमचे चुलते आणि आमच्यावाले बंधू दुर्वेश दादा यांच्यावाला डवारा मटण हे स्पेशल थाळी खाण्यासाठी आलो होतो. खरोखर जेवण केल्यानंतर मनसोक्त आनंद आला आणि खरोखर घरगुती जेवणाचा आनंद आलेला आहे. बाकी ठिकाणी मी आज भरपूर ठिकाणी नागपूर, लातूर, धुळे, अ, मालेगाव अशा भरपूर ठिकाणी फिरलेलो आहे. परंतु लोक चटकारा वाढण्यासाठी अजिनोमोटोचा वापर करतात. इथं कुठलंही केमिकल न वापरता एकदम घरगुती, स्पेशल घरगुती, जिथं कुठल्याही केमिकलचा नाही, कुठलाही असा काही पदार्थ न वापरता एकदम स्पेशल मटण, ज्याला खरोखर गावठी मटण जे म्हणतात ना, त्या मटणाचा आस्वाद घेऊन खरोखर मस्त वाटलं, एकदम छान वाटलं एकदम. असं मटण आमचे बंधू दुर्वेश दादा बनवतात. एकदा जरूर भेट द्या, एकदम छान, एकदम मस्त.